कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचं बाधित शेतकऱ्यांना आश्वासन. महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे हे आज परभणी जिल्हा दौऱ्यावर दुष्काळ भागाची पाहणी करण्यासाठी आले होते. त्यांच्यासोबत आमदार राजेश विटेकर हे देखील होते. परभणी जिल्ह्यातील सर्व बाधित 50 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना NDRF, SDRF बरोबर क्रॉप इन्शुरन्स कंपनीकडून देखील 25% अग्रिम दिले जाईल. सोबतच ज्या शेतकऱ्यांचे पशुधन पाण्यात वाहून गेले आहेत त्यांना सुद्धा आर्थिक मदत देण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून मदत दिली जाईल, असे वक्तव्य कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी परभणीच्या काष्टगाव येथे झालेल्या पाहणीनंतर सांगितले. यावेळी दुष्काळ भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. Aawaz Apla marathi news चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
आमचा प्रयत्न राहील यावेळेस या मदतीमध्ये NDRF SDRFच्या नॉर्म प्रमाणात मदत मिळेलच. क्रॉप इन्शुरन्स कंपनी सुद्धा 25% अग्रिम देईल आणि याच्या पलीकडे जाऊन ज्याचं ड्रीप केलेलं आहे ते सगळं वाहून गेले, ज्याचा गोठा गेलेला आहे, ज्याचे पशुधन या ठिकाणी वाहून गेले, त्यांना सुद्धा शेळ्या आहेत, गायी आहेत, बैल आहेत, म्हशी आहेत, हे वाहून गेलेले आहेत, त्यांना सुद्धा मदत करण्याच्या बाबतीत मी उद्या सकाळी म्हणजे उद्या दिवसभरात मंत्रिमंडळाची बैठक आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी ही वस्तुस्थिती, ही जी काही शेतकऱ्यावर अभूतपूर्व संकट निर्माण झालेलं आहे त्याच्यात अधिकच मदत करण्याच्या संबंधात उद्या मी सरकारला या ठिकाणी विनंती करून शेतकऱ्यांच्या पदरात जास्तीत जास्त मदत पाडण्याचा प्रयत्न करणार आहे.
पंचनामे कधीपासून?